आज आपण आलोय पूजाचा मेकअप करण्यासाठी. तिचा आज लुक करायचा आहे बासंतीचा. काय ते वासंत बसंतीचा बसंतीचा लुक करायचा आहे गब्बर शोलेमधला. सगळ्यात पहिल्यांदा आपण पूजाला विचारू की तिला बसंती म्हणजे माहिती आहे. अरे तुला मी साधं सोपं प्रश्न विचारतो पूजा, नॉर्मली प्रश्न आहेत, किती सोपं आहे. बसंती माहिती आहे का?
बघितली.
टांग्यावाली बघितली ना? बर, आणि अं, त्यातला गब्बर?
एवढं नाही आता माहिती.
बर, बसंतीचा बॉयफ्रेंड कोण?
मला नाही माहिती.
बरं, वीरू आहे का? वीरू जे काहीच माहित नाही.
मला नाही माहिती. नाही माहिती.
अरे जे जे आपण कॅरेक्टर करतो त्याच्याबद्दल थोडासा अभ्यास पाहिजे. नाही माहिती. सगळे काम माझ्यावरती सोपवते. तर आज अं,
नाही की टेन्शन कशाला घ्यायचंय.
नाही बरोबर आहे, मी आहे म्हणूनच तुम्ही टेन्शन घेत नाही रे, नाहीतर मी नसल्यावर तुम्ही लय टेन्शन घेता. आज मस्त दिसते, पण अं, बसंती कमी बंजाराने जास्त दिसते या.
पुरी लाजते का नाही, गेले का नाही लाजून लाजून.
हा नाही, पण आज मॅडमने मस्त, प्रियंका मॅडमने, मॅडम तुमचं प्रियंकाच नाव आहे ना? आमच्या वहिनींचं नाव प्रियंका आहे. तर यांचा हा पार्लर आहे gambler glamour glamour parlour hair beauty and makeup academy पण आहे यांच्या इथे.
glamour.
तसे हे जे स्टुडंट दिसतात बघा इकडं, लाजू लाजू जातात आतमध्ये. या ना, या तुम्ही, नका हसू, या बाहेर तर या घे.
दोन मिनिटं बाहेर या.
या दोन मिनिटं बाहेर या. आरती या.
आल्या का सगळ्या? आल्या का सगळ्या? या बाहेर.
या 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 या. या सगळ्या मॅडमच्या स्टुडंट आहे.
साक्षी, ये बाहेर.
हे मगापासून हेल्प करू लागत होते पूजासाठी, पण आता कॅमेरा चालू केला की आतमध्ये पळून गेल्या. हे कॅमेराची अलर्जी का तुम्हाला?
नाही.
नाही ना? लाजता का?
नाही.
आणि बाकीच्या चिमण्या कुठे आहेत? <laughs>
बाकी कुठे गेल्या सगळ्या?
बाकी आतमध्ये येतं.
शीतल, ए शीतल, साक्षी.
ती आधी हसायची प्रॅक्टिस करून येतात आतमध्ये, हसण्यावर कंट्रोल करून येतात.
हो का शीतल?
हम्म. हम्म. ही तुमच्यावाली का ही?
ही हिची.
अच्छा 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 अच्छा.
आता हे हेअरच्या म्हणजे हेअरच्या स्ट्रक्चर वरती असतं आणि मी किती हिट केली ना त्याच्यावर डिपेंड. हे ह्याच्या असतं ना, ह्याच्या पॉवरवर.
मेकअप मध्ये पण खूप कष्ट ना हो मॅडम.
हो.
म्हणजे आता मीच बघतोय, अं, गेले दोन तास झालं माझे चार हेलपाटे झालेत, पण इथंच तुम्ही बसलात, इथंच मेकअप करताय.
कष्ट. तरीही क्लायंट म्हणतं आम्हाला फक्त थोडासा मेकअप पाहिजे आणि पाचशे रुपयात करा.
हा.
कारण त्याला माहिती नसतं की त्याच्या मागचे प्रोडक्ट नॉलेज, शिकण्याची एवढी मेहनत, प्रत्येक स्किननुसार प्रोडक्ट चेंज असतात, प्रत्येक सीझननुसार प्रोडक्ट चेंज असतात.
अरे देवा. हम्म. त्यांना फक्त एकच गोष्ट माहिती की मेकअप.
ते पण थोडासा.
हा, ते थोड्यासाठी काय काय करावं लागतंय बघा ना. आता मीच बघतो हेअरस्टाईल गेले पंधरा वीस मिनिटं झालं तुमचं हेअरस्टाईलचं चालू, तीन तीन जण झटत येतात.
नाही नाही.
मॅडम, हे तुमचं लोकेशन कुठलं आहे पार्लरचं सांगा की.
आपलं M I D C Suryanagari lane number चारच्या अगदी सुरुवातीला, आतमध्ये कसलंच जायचं नाहीये.
हा हा.
मोतानगरच्या थोडं पुढे आलं की लेन नंबर चार, म्हणजे आपली जी भाजी मंडई आहे सूर्यनगरीतली त्याच्या सुरुवातीलाच आहे.
हम्म. तर मित्रांनो, बारामतीतले जे पण कोणाला मेकअप करायचं असेल किंवा ह्यांच्याकडे क्लासेस लावायचे असतील ब्युटिशियनचे, तर तुम्ही नक्कीच यांच्याकडे जॉईन होऊ शकता. मी डिस्क्लेमर मध्ये यांचा नंबर देतोय, अं, तर तुम्ही नक्कीच यांना कॉन्टॅक्ट करू शकता. पूजा, आज बोलायचं तुला, डायलॉग बोलायचं आता. बसंती इन कुत्तों के सामने मत नाचना. आज मला धर्मेंद्र बनायचंय. माझा मेकअप असाच माहित, धर्मेंद्रचे केसच नव्हते हा. तर माय अहो, मला लय जण म्हणतात केस असे ब- बोकडाने वाढवल्यात.
शॉर्ट शॉर्ट
<laughs> केस पाहिजेत माणसांना, केस पाहिजेत.
नाही, पण त्यात छान दिसलं. छान झालं बरं.
काय आणि जाळत आहे का केस? करले होतात ना याने.
सेट होतात, हा कर्ल्स होतात.
आणि ही जी काय काय ह्याला म्हणतात, पप म्हणतात ना, पण त्याला जे असे थोडी थोडी हे केले बाबा, ते काय म्हणतात त्याला?
हा हो, त्याला क्रिम्पिंग म्हणतात. त्याच्यामुळे काय होतं, केसांमध्ये एक प्रकारचा वॉल्यूम क्रिएट होतो.
हा,
जरी पातळ केस असतील तर आपल्याला थोडेसे हेवी केस दाखवता येतात, असा विषय.
ओके ओके, बरोबर. झाले बसंती. आता बसंती झाली सत्तर वर्षाची, म्हणजे खरे खरे.
गजरा
हा ड्रेस सूट झालाय का पण हिला?
हो, हा झालं. बसंतीचा असा शॉर्ट ड्रेस आहे.
हम्म.
व्हाईट
गजरा.
वाईटच आहे पूर्ण बघत नाही.
आहे का? व्हाईट पूर्ण. हा, झालंय का रे प्रिपरेशन? जमा.
डुप्लिकेट गजरा आहे ना?
हो.
ती आपण आणलेला का पूजा, का इथला आहे?
नाही.
नाही, तुमचाच आहे.
हा.
आता केसामध्ये गजरा.
हं? हा, येऊ पण.
माझा लुक बघा कसा दिसतोय. पूजा, नाचायचं तुला असं? पूजा, थोडं नाचायचं थोडं.
नाही, बसंतीच्यात कुठं फुल होतं?
फुल का? हा, फुल होतं की रिबिन का काहीतरी फुल होतं.
गजरा होता, गजरा होता फक्त.
रिबिन का काहीतरी फुल. हा, हे पण चालेल.
म्हणजे प्रत्येक लुक वेगवेगळा आहे ना, म्हणजे ज्यावेळेस तो बसंती नाच मध्ये त्याच्यात ऍक्च्युली गजरा नाहीये, पण ज्यावेळेस ती टांगा चालवते, रेडी होऊन जाते, त्यावेळेस तिच्यात व्हाईट गजरा आहे.
हा हा हा. हा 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 हा. बघू, तीन टिपके बघू इकडे. लेन्सेस आताच घालायच्या का नंतर घालायच्या पूजा? घालायच्या लेन्सेस, पण दिवसभर तुझ्या डोळ्याला पाणी यायचे, नुसत्या धाराच लागतात.
हा, मग ते डोळे खराब.
हा.
मेकअपच्या आधी अर्धा तास घालावे लागतात, म्हणजे ते प्रॉपर सेट होतात.
असं आहे का? बरं, नेक्स्ट टाइम घालू आपण. सॉंगचं शूट करायचं एक छोटंसं त्यावेळेस.
ठीक आहे, तुझ्या चालेल, हो, चालेल.
ठीक आहे, झाला. ओके, इथं उभा राहता. इथं या.
तिला ओढणी सेट करून द्यायची तसं.
हा हा हा.
बँगल्स, पैंजण नाही आणले का?
पैंजण घातले ना?
पैंजण नाही.
हा, असं असेल तरी चालेल. तिला काय डायलॉग्स नाही जास्त, नुसतं उभा राहायचं. हे अं, जरी ती सुटली तिकडं तरी ती बांधायची शिकून घे मॅडमकडनं.
अं, हा, मी पिन्स वगैरे म्हणजे ऍडजस्ट करून देते तुम्हाला, नाही काय अडचण.
हम्म हम्म हम्म.
पिन्स
हाईटचा प्रॉब्लेम येते, हाईटच कमी आहे.
तिला म्हटलं ना मागाशी कॉम्प्लेन पिन म्हणून.
लोंबकळत जा की जरा थोडीशी.
आता का मॅडम? माझ्यासारखं आलाच तिथंच.
कसे आहे फक्त ते हे करून घ्या.
एक पुढं आहे ना, तिला ओपन.
चला, फायनली पूजाचा लुक झालेला आहे पसंतीचा. आता हिचा आपण फोटोशूट करू. कॅमेरा आणू, फोटोशूट करू, एक रील बनवू आणि निघूया. बाकी बसंतीचा लुक कसा वाटतोय नक्कीच कमेंट करून सांगा. आणि ज्यांना पण असे लुक करायचे असेल किंवा मेकअप करायचे असेल त्यांनी नक्कीच एकदा व्हिजिट करा ग्लॅमर पार्लरला. Bye bye.